सर्वांना गुड आफ्टरनून. तर बघा आज व्हिडिओ काय टाकला नाही बघा सकाळपासून, जरा कामच होतं त्याच्यामुळं नाही टाकला. आधी काम उरकून घेतलं, म्हणलं आता बघा राधू आली, राधू हाय म्हणलं म्हणलं चला थोडासा व्हिडिओ घ्यावा, ती बोललेलं तुम्हाला खूप आवडतं बघा. म्हणलं चला आता आली आता एवढ्यातच, म्हणलं हिला थोडं बोलायला लावा. तर काय घेऊ व्हिडिओ तरी म्हणलं एकटी तरी काय बडबड करू. आणि सगळं काम पण झाले. आणि दुर्गा पण आता बघा ह्यांच्याबरोबर तिकडल्या घरी गेलात. तर आता एक वाजून दहा मिनटं झाल्यात हाय ना राधा? तर मग अशी चालली म्हणा तसं. तशी का बघते या, विसरून जातंय बोलायचं माझं सगळं, तू असं बघितलं की काय होतंय.
तू म्हणली की एक वाजून दहा मिनिट झाले, आत्ताच मगाशी आली.
हां हम्म, त्याच्यामुळंच म्हणलं आली साडेबारा वाजता, म्हणजे मगाशीच किती दहा पंधरा वीस मिनटं झालं असेल, तीस मिनटं काय, पण आली ना आताच. तशी एक वाजतेच की कपडे बदलूस तर सामान ठेवूस तर वेळ जातोच की.
आत
आणि मी पण आता एवढ्यातच कपडे धुवून बसले बघा, कपडे भरपूर होते.
मम्मी माझी पेन्सिल
हां पेन्सिल नाही गावली हो का, आत्याने व्हिडिओ टाकला हो, काय टाकलं काय माहिती,
आता तू कधी टाकायची?
आणि काय आता टाकायचं आहे. तर आप्पा आलतं बघा सकाळी, तिथं तुम्ही त्यांच्या व्हिडिओत बघितलं असेल, मला माहीतच नाही ह्यांनी कॅमेरा चालू केलता म्हणून. मी डायरेक्ट आपलं म्हणलं होतं कशाला काय पण घेताय नाही का, असंच झालं तसंच झालं. ह्यांनी परत व्हिडिओ चालू केला, बघितलं ह्यांनी असा आडवा मोबाईल धरला होता, मग कळालं ह्यांनी खरंच व्हिडिओ चालू केला होता, न सांगताच कॅमेरा चालू करतात. तर स्वयंपाक माझा आज सकाळी लवकर झालता बघा. राधूची शाळा असली की माझा स्वयंपाक लवकरच होतो, आठ साडेआठला माझा पूर्ण स्वयंपाक होतो बघा. मग बाकीची कामं राहिलेली करत असते. आणि ज्या दिवशी राधूला सुट्टी असेल त्या दिवशी मी उशिरा उठते. मी सांगते पण बघा, जे ज्या ज्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी उशिरा उठते, प्रत्येक ब्लॉगमध्ये मी सांगत असते, कारण तेवढंच एक दोन दिवस लेट उठणं माझ्या हात आहे बघा, नाहीतर रोज सकाळनंच उठावं लागतं, सहाच्या आधीच उठावं लागतं बघा. राधूची शाळा तरी आता अर्धा तास लेट भरते, तरी एवढं काय टेन्शन नाही, थंडीचं दिवस आहे त्याच्यामुळं लेट भरते थोडीशी शाळा, नाहीतर आधी बघा साडेसहालाच बस यायची इथं.
साडेसात
आता काय म्हणली राधा,
साडेसहाला बसायची.
साडेसहाला, आता कितीला येते मग?
आता सात वाजून तीस मिनिट.
हां सात वाजून तीस मिनटं. तरी लवकर उठावं लागतं, तिथं सगळं आवरण्यासाठी डब्बा आहे, कधी कधी किचन आवरून ठेवते, कधी नाही ठेवत.
मी जाते ट्युशन.
आणि तुम्हाला माहिती बघा माझं चार पाच दिवस झालं दुखतंय आणि मला ना काय सुचत नाही कसं तरी. मला कालच्यापासून थोडंसं बरं वाटायला लागलं आणि माझ्या गोळ्या सगळ्या संपल्या, मी खाल्ल्या सगळ्या गोळ्या डॉक्टरने दिलेल्या, पण मला एवढा पण फरक नाही त्या गोळ्यानं, काहीच नाही जाणवत, सगळं हाय असंच दुखणं आहे. आपली बळच ढकलते.
ह्यांना तरी सारखं कसं म्हणू, तरी ह्यांना म्हणते, ते म्हणतात औषध पे. ते औषध पिलं की मला जास्त होतं, माझं पोटात आग आग पडते त्या औषधाने. नुसते असे बोलायला लागले की दहा भरते काम करते आणि असं हातपाय थरथर कापतात बघा. काय माहिती, मला तर वाटतंय एक तर देवाने मला काहीतरी होऊन तरी द्यावा, नाही तर जगावं तरी, नाही तर मरावं तरी. आता ते सारखं दुखणं आहेच, कुठं महिना जातोय की आहेच काय ना काय, महिनाभर नीट महिनाभर दुखण्यात. मग काय म्हणू आता त्यांना पण मगाशी मी तसंच म्हणलं, एक तर म्हणलं मी जगाव तरी नाही तर मराव तरी, मी रडलेच ढसाढसा. मला कधी कधी मला दुखणं सहन होत नाही का म्हणून काय माहिती, मी लय सहन करते करते आणि मग मला एक मिनटं पण सहन होत नाही, म्हणजे डायरेक्ट अंग टाकून दिल्यासारखंच होतं मला. सकाळी पण तसंच झालं होतं बघा, भांडे हे घासल्यानंतर मग परत थोड्या वेळ बसले, मग उठून कपडे धुतले. आपणचे पण कपडे लय मोठे होते, किती दिवसाची सासवली होती काय माहिती, तरी मी त्यांच्या व्हिडिओतले हसत बोलले होते. नाहीतर लगेच कोणी कोणी म्हणतं कपडे आणले धुवायला म्हणून असे दुखायची नाटके करते काय म्हणून. पूर्ण व्हिडिओत मी हसतच होते ह्यांच्या व्हिडिओमध्ये बघा. तर इकडं सगळे वाळाय टाकल्यात कपडे, इथं निम्मे टाकल्यात आणि उन्हाला तिकडं निम्मे टाकल्यात. बेडशीट पण धुतलंय आणि जी काळी पॅन्ट ही होते ना त्या निर्मात मी आधीच तासभर भिजाय टाकली होती. नुसत्या त्या न्हाणीत नुसता यंदा माती असल्यासारखंच असले कपडे मळावले होते. तेच तेच कपडे घालत होता काय काय माहिती आपा, तरी त्या दिवशी पण धुवून दिले होते मी चार पाच ड्रेस बघा. तर इथं सगळ्या पॅन्टी आणि इकडं पण टाकल्यात गॅलरीत वाळायला, दिसना शर्टही. आणि इथं बेडशीट ही बेडशीट तर मला मला बघा दोन दिवसाला धुवा लागतो. तिकडं लेकरांचे कपडे दिसत नाही, ऊन चमकतंय. तिकडं बघा फाट्या आहेत लाकडाच्या, त्याच्या वाळ्या टाकल्या छोटे छोटे कपडे. ती एक बादली ही एक बादली, तरी आणखीन आपांचं चार ड्रेस पांढरं पांढरं धुवायचं राहिला. तर ते म्हणलं उद्या धुवा. राधूचं दोन ड्रेस तसंच ठेवला, तिचा शाळेचा ड्रेस एक धुतला आता आणि एक काय आधी धुतलेला होता. आणि काल शूटिंग केली ती तिकडल्या घरी बघा, तिथं एका मुलीला पण ह्याची फ्रॉक दिली होती, म्हणजे कपडे बदलून बदलून घालायची होती. तर त्या पण दोन फ्रॉक तशाच ठेवल्या. तर तर मी काय बोलते मलाच कळना, माझे मला चुकते, कारण मला लय गडबडल्याने होतं या अशी माझ्या पोटात आग पडते, नरडापर्यंत धाप भरते बघा. मी ह्यांना म्हणलं माझ्या चॅनलला व्हिडिओ टाका की नाही टाकलं की खवाळते. तर म्हणलं एका दिवशी तर टाका की तुमचं तुम्हीच बनवता आणि बसता. म्हणलं टाक तुझं तू, म्हणून मी राग राग टाकला नाही. म्हणलं आता व्हिडिओच नसते टाकत म्हणलं त्यांना पण म्हणलं. तर मी त्यांना म्हणलं तर त्यांनी नाही टाकला, म्हणलं आणखी नाही टाकलं की खवळायचं, म्हणून आता म्हणलं टाका थोडासा. तर आता ह्यांनी तिकडल्या घरी गेल्यात, काहीतरी काम आहे म्हणून गेल्यात बघा.
तर नुसते डोळ्याच्या आगागच होती, माहीत नाही कशाने होतंय असं. सकाळी पण पटापट लय डोकं दुखत होतं.
मग सारखं चट्ट उठतात.
आणि राधूच्या तोंडा पण चट्ट उडतात. ते निव्या क्रीम आहे बघा, ती पण लावते हिला, तरी पण होतं तसं. ट्युशनला जायचंय तिला, कपाट नीट ठेवायचंय, सगळं विस्कटलंय बघा. तर इकडला सगळं झालंय, फक्त फरशी पुसायची राहिली. फरशी रूममधली लय खराब होती. इकडला तर काय सकाळीच आवरलंय. आणि आता फॅन आले ते भेटाय, त्यांना पण सरबत केला होता, ते सगळं ओलं झालंय. पाण्याने असं धुवून घेतलंय, पण पाणी काही नितळलं नाही. भांडे दोनदा घासले सकाळपासून. तर असं होतंय. किचन घासायचं होतं, किचन पण घासायचं राहिलं, तिला काळं काळं झालंय. तरी तेलाच्या डब्याखाली मी पिशवी टाकत असते बघा, तरी पण तसंच होतंय कडकडने. काय म्हण काय माहीत. इकडं पण पिशवी टाकली दोन डब्यांखाली. ह्याच्यात पेपर हातरायचा आहे बघा, एक ती एक पुसून घ्यायचं आहे. घरात जेवढं नीट करा ना तेवढं कमीच पडतंय, किती पण नीट ठेवा तरी पण घाण होतच किती पण. आणि दळण करायचं आहे, दीड वाजत आली. ज्वारीचं दळण मी तीन दिवस झालं करण म्हणते, पण केलं नाही. त्या दिवशी बाजरीचं आणि गव्हाचं केलं होतं, ते हाय पीठ, पण मला काय बाजरीची भाकर नाही आवडत, त्याने मला जास्त धाप भरल्याने होतं, त्याच्यामुळं नको वाटतं ती भाकर खायला बघा. आणि माझं ना असं तोंडच पिवळं पिवळं दिसतंय का म्हणून काय माहीत, आणि असं संभरल्याने दिसतंय डोळं गाले सगळं. आणि दिसायला तर कसं तब्येत खराबच आहे, कॅमेऱ्यात तर एवढे तेवढे बरे दिसतंय. आणि मी अश्विनी ताईंना पण म्हणलं, ताई मला लय कसं तरी होतंय म्हणलं, माझे मलाच म्हणजे लय चिडचिड होते आणि तोंड पण हे होतंय पिवळं दिसतंय का हो म्हणलं. तर अश्विनी ताई म्हणल्या तुमचं डोळं पण आणि तोंड पण पिवळं पिवळं दिसतंय, म्हणजे नाही का ते कावीळ झाल्या पण होतं बघा. मग मला वाटलं ताई मी म्हणते म्हणूनच ताई म्हणतात काय मुद्दाम काय माहिती. मग पूजाला पण विचारलं त्या दिवशी मी पूजाकडे गेलते, ती पण म्हणली दिसतंय अहो ताई थोडं थोडं. मी ह्यांना म्हणते मला दुसऱ्या दवाखान्यात घेऊन चला ना चांगल्या, मला दोन आठवडं झालं दुखणं आले, बरंच व्हाय नाही का म्हणून काय माहिती. गोळ्या तरी कुठवर खाऊ, तीन दिवस सकाळ संध्याकाळ दोन दोन गोळ्या खात होती. किती झालं बघा, तरी त्याने काहीच फरक पडला नाही. गोळ्या संपल्या कालच, काहीच व्हायना त्या गोळ्याने. आणि आमच्या जिंतीच्या ताई बघा, त्या पण मला रोज फोन करतात. रात्री पण केलता, काल सकाळी दोन तीन टाईम केलता, आजच काय माहीत केलता का नाही. मी काय आज फोन काय जास्त हातात मोबाईल घेतला नाही. मिस कॉल असं एखादा पडलेला मी बघितलं नाही बघा, केला असं. रोज म्हणतात जा दुसऱ्या दवाखान्यात, तर फोन दे म्हणतात भावड्याकडे, मी सांगते म्हणतात त्याला दवाखान्यात न्यायला. म्हणलं राहू द्या म्हणलं, आताशी कुठं गोळ्या संपल्यात, त्या दिवशीच आली म्हणलं दवाखान्यातनं. म्हणतात रक्त चेक करून घे, म्हणजे कळन काय होतंय काय नाही, म्हणजे फरक पण पडन. गोळ्या हे बदलून दिला बघा दुसऱ्या डॉक्टरकडनं, बघू म्हणलं काय होतंय ते. आणि आता पिहूचा बड्डे आहे बघा दोन चार दिवसांनी.
नऊ तारखेला दोन नऊ तारखेला.
हा मग ताई पण यायच्यात, बघू ताई आल्यावर काय होतंय काय नाही. नऊ तारखेला ना लावली होती क्रीम.
आता तीन दिन
आणि माझं बघा वजन फक्त छत्तीस किलो आहे.
तीन दिवसांनी
माझे मलाच माहीत नव्हतं वजन किती आहे.
छत्तीस.
तर दुर्गा माझ्या पोटात होती का नाही, तर बघा माझं वजन छत्तीस होतं त्या टायमाला केलं त्या फाईलवर लिहिण्यासाठी. ते दोन वर्षात ना, दोन अडीच वर्षात ना त्या दिवशी दवाखान्यात गेला, डॉक्टरने सांगितलं म्हणून वजन केलं छत्तीस. हाय असंच आहे, वाढलं पण नाही कमी पण नाही, वजन पण वाढत नाही. तुम्ही सांगा आता वजन वाढायला काय करावं. आणि तब्येत पण नाही वाढत, खायला तर नको वाटतंय, असं भाजीची वासना तर उचमळतंय, कायच नको वाटतंय.
खायचं.
जेवढं उपाशी राहीन तेवढं मला बरं वाटतंय. पण सकाळी बरंच कपडे धुवायच्या आधी थोडंसं जेवण केलं, मग काम केलं बाकीचं. काय होतंय काय माहिती, ते उचमळायचंच राहणार, नुसतं उचमळतंय, मळमळ होतंय आणि लगेच पोटात कसं तरी होतंय, नुसतं असा थकवा आल्यासारखं होतंय बघा. मग जेवढं कामात रमून जाईल तेवढं बरं वाटतंय, आणि थोडा आराम केलं की मग ते जास्तच होतंय. तर असं होतंय. तर काय करू मलाच कळेना, तुम्ही सांगा काय करू आता. हे राहतं झालं का आवरून?
झालं.
चला आपण थोडंसं जेवण करू. नाही कसं तरी होतंय पोटात, भूक लागते पण ते पुढं घेतलं की नकोच वाटतंय खायला, असं चवच नाही तोंडाला, काय माहिती कसं काय होतंय.
कस काय?
तर राधू जाईन ट्युशनला आता अर्ध्या तासाने, दीड वाजल्यात, दोन वाजता ट्युशन आहे.
दीड
हां दीड वाजले.
म्हणजे एक वाजून तीस मिनिट.
हम्म. बघू मी थोड्या ना जाते आत्याकडं, थोडंसं काम आहे, आत्याकडं जावं म्हणलं. आता कटाळा आलाय जरा, दम भरल्या सारखं होतंय बाबा, बोलताना पण चुकतंय.
आणि मी मी घरी आलो.
आणखीन तुम्ही म्हणता तुला बोलता येत येत नाही तर व्हिडिओ कशाला बनवते, तर एडिटिंग पण नाही करणार, हाय असं टाकणार आहे आता. बघू राधूला ट्युशनला हे जायचं आहे आता त्याच्यामुळं. आणि फरशी पण पुसायचं.
तू सोडव.
हा येते की पायऱ्या नाही बाबा येणार मला, लय पायऱ्या चढताना हे होतं, खालच्या खाली येते सोडवून बरं का, पायऱ्या नाही चढणार, खालीच बसायची बारी येते पायऱ्या चढलं की.
नाही. हम्म.
बास करले नको तेलकट करू, चल जेवण करू थोडंसं.
हम्म. हम्म.
चला तुमचा दुसरा टाइम झाला असेल जेवण करायचं. मग असे दोन चार घास खाल्लं, पण तसं व्हायला लागलं, मग हात धुतला तसेच उठले. राधोड्या दुर्गा गेली पप्पा संग तिकडं.
हम्म. हम्म. आम्हाला.
आणि सगळे बोट पण काळे भंगार पडला, तर एवढे नव्हते दिसत आधी, हो कसे दिसतात. असं सगळं त्वचेचं कातडं निघल्यासारखं पण होतंय का मग काय माहिती, काळं काळं भंगार झालं नुसते अशी इथलीच बोट फक्त, बाकीचं कुठंच काय नाही, नुसतं असं सुरकुत्या पडल्यासारखं झालंय हाताला. तर चला व्हिडिओ लय मोठा होतोय, तसं बास करते आता, बाय.